नमस्कार, मी मनीषा आव्हाळे, उल- आयुक्त उल्हासनगर कॉर्पोरेशन. आपल्यासाठी अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे की सध्याचे जे दोन हजार चोवीसचे स्वच्छ सर्वेक्षण अवॉर्ड्स जाहीर झाले होते, त्याच्यामध्ये उल्हासनगर महानगरपालिकेने त्रेचाळीसवा नम- क्रमांक पटकावलेला आहे. आता ही गोष्ट आपल्यासाठी अतिशय उल्लेखनीय आहे, कारण की ह्यामध्ये आपण मागच्या वर्षी म्हणजे दोन हजार तेवीसच्या अवॉर्डच्या सेरेमनीमध्ये आपण एकशे दहाव्या क्रमांकावर होतो आणि आज आपण सदुसष्ट रँकने आपण झेप घेतलेली आहे. तर ती त्याच्यासाठी आपण खूप उल्लेखनीय कामगिरी इथे केलेली आहे. या हे यश केवळ प्रशासनाचं आणि उल्हासनगरमधील कर्मचाऱ्यांचं आणि अधिकाऱ्यांचं नाही आहे, तर हे प्रत्येक नागरिकाचं यश आहे असं मी मान्य करते. आणि ह्याच्यामध्ये प्रत्येक स्वयंसेवी संघटना असतील, इथचे नागरिक असतील, जे आपल्या सगळ्या संघटना आहेत त्या असतील, सगळ्यांनी खूप असं मोठं योगदान इथे दिलेलं आहे. यासोबतच सगळे जे आपले विभाग प्रमुख आहेत, कर्मचारी आहेत, सहयोगी संस्था आहेत, त्यांनी याच्यामध्ये खूप समर्पण दाखवलेलं आहे. मुख्य बाब म्हणजे शंभर दिवसाचा जो आपला उल्लेखनीय कार्यक्रम झाला होता, ज्यामध्ये आपण खूप चांगला प्रथम क्रमांकही पटकावला होता, त्याच्यामध्ये डीप क्लिनिंग ही जो विषय आपण राबवला होता, त्या अनुषंगाने ही कामगिरी मला वाटतं कुठेतरी आपल्याला ही दिसून येते आहे. आपल्या शहराने ओडीएफ प्लस प्लस हा दर्जाही राखून ठेवलेला आहे. घराघरातून कचरा संकलन असू दे, कचरा कुंड्याचं व्यवस्थापन असू दे, बाजारपेठेतील स्वच्छता, सार्वजनिक शौचालयाची स्वच्छता, याच्यामध्ये आपल्याला शंभर टक्के गुण हे मिळालेले आहेत. म्हणजे पूर्ण बाराशे बारा हजार पाचशे गुणापैकी आपल्याला आठ हजार सहाशे बत्तीस गुण मिळालेले आहेत आणि ही आपली एकत्रित प्रयत्नाची राष्ट्रीय स्तरावर मिळालेली मान्यता आहे असं मला वाटतंय. आपण सर्वांनी मिळून हे सिद्ध केले आहे की जी जर निस्वार्थ प्रयत्न, योग्य नियोजन आणि नागरिकांचा सक्रिय सहभाग असेल तर आपण बऱ्याच उंची आपण हे गाठू शकतो. उल्हासनगर महानगरपालिका म्हणून आम्ही या यशामध्ये थांबणार नाही, स्वच्छता करणार आहे. याच्या पुढेही I O T base तंत्रज्ञान असेल किंवा स्मार्ट ऍपचा वापर असेल, त्या अनुषंगाने आपण कशा पद्धतीने कचरा विलगीकरण कसं करू शकतो, विलगीकरण कसं करू शकतो, त्याची विल्हेवाट कशी लावू शकतो, ह्याच्यामध्ये डीपीआर एसबीएम मार्फत असू दे, आपल्या स्वनिधी मार्फत असू दे, वेगवेगळ्या निधी मार्फत असू दे, आपण त्याचं चांगलं काम करणार आहोत आणि पुढच्या एका वर्षामध्ये आपण टॉप टेन मध्ये कसं राहणार ह्या कडे नक्कीच प्रयत्न करू. खूप खूप आभार सगळ्यांचे, धन्यवाद.